श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराजाच्या पालखीचं आज गंगाखेड शहरामध्ये आगमन झालं. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास संत जनाबाई कमानीमधून या पालखीने शहरात आगमन केले. यावेळी गंगाखेड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या तालावर पालखीतील हजारो वारकऱ्यांनी ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम या गजरावर ठेका धरला. या पालखीच्या दर्शनासाठी गंगाखेड शहरात ठिकठिकाणी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती.
हरी. आज गंगाखेड येथे संत जनाबाई यांच्या जन्मभूमीमध्ये शेगावच्या पालखीचं आगमन होत आहे. या आगमनाच्या निमित्ताने सर्व वारकऱ्यांचे स्वागत करण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन सज्ज आहे. वारकऱ्यांच्या सुविधेसाठी सर्व प्रकारची व्यवस्था या ठिकाणी स्थानिक प्रशासनाने केलेली आहे. आज सर्व वारकरी या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये सर्व वारकऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. आज आगमनापासनं आगमनाच्या वेळी प्रशासनाच्या तर्फे त्यांना पुष्पगुच्छ, पुष्प आणि हार घालून त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि त्यानंतर पूर्ण दिंडी पूर्ण शहरातून मिरवणूक होऊन नगरपालिका येथे विसावणार आहे. पोलीस प्रशासनामार्फत पूर्ण सुरक्षा, वाहतूक आणि अनुषंगिक बाबी करण्यात आलेली आहे. नगरपालिका या ठिकाणी दुपारची महाआरती होईल आणि सर्व वारकरी या ठिकाणी विसावतील. या निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांचे प्रशासनाच्या वतीने खूप खूप स्वागत. धन्यवाद.
जनाबाईच्या जन्माने व परंपरेने पावन झालेल्या गंगाई नगरी गंगाखेड नगरीमध्ये शेगाव येथील पालखी येत आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाने सर्व व्यवस्था केलेली आहे. पोलीस प्रशासनातर्फे सर्व बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. कोणत्याही पद्धतीने चोरी किंवा अशा काही घटना होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेण्यात.
साधारणपणे सर, किती लोकांचा बंदोबस्त आहे?
आमचा एक चार अधिकारी आणि तीस अंमलदार असा बंदोबस्त आहे आणि पोलीस मुख्यालय वरनं एक पोलीस निरीक्षक व त्यांच्यासोबत असे दोन गाड्या सोबत आहेत.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.